शिवरायांचा जन्म सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन सुलतानशाहीचा अस्त करावा आणि पवित्र भूमीवर स्वकीयांचे प्रजेचे कल्याण साधणारे राज्य स्थापन व्हावे असे जिजाबाईंना मनापासून वाटत होते परंतु हे सर्व कसे होणार कोण करणार हीच काळजी रात्रंदिवस जिजाबाईंना सतावत असे त्यामुळे त्या चिंतेने त्यांची झोप उडाली होती तेव्हा दिल्लीच्या सिंहासनावर शहाजहान बादशाह बसला तर इकडे आदिलशहाचा अंत झाला त्याच्यानंतर त्याचा मुलगा अहमद आदिलशहा आला निजामाचा वजीर मलिक अंबर हा मरण पावला आणि फतेखान वजीर झाला अशा प्रकारे सत्तेवरील सारेच मोहरे बदलले आणि हे सर्वजण क्रूर धर्मांध व महाकारस्थानी असे होते आता यासाठी काय उपाय करावा अशी काळजी शहाजीराजांना लागली होती असे असतानाच निजामाने शहाजीराजांना परत आपल्याकडे बोलावले होते लखोजी जाधवराव देखील निजामाच्या दरबारातच दाखल झाले होते अशा रीतीने सर्व वातावरण अतिशय अस्थिर व अशांत होते नेमके याच वेळी जिजाबाईंना बाळ येणार असल्याची चाहूल लागली होती जिजाबाईंचे बाळणपण सुखरूप व सुरक्षित वातावरणात व्हावे म्हणून शहाजीराजांनी त्यांची व्यवस्था गड शिवनेरीवर केली होती शिवनेरी बुलंदगड त्यावरील गडकरी हे नाततले व विश्वासू जिजाबाईंना तेथेच ठेवायचे असे ठरले तेव्हा गडकरी विजयरावांनी देखील राजांना खात्रीने सांगितले की राजे आपण काळजी करू नका व निश्चिंत रहा आम्ही मासाहेबांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही याची तुम्ही खात्री बाळगा शहाजीराजे आता निश्चिंत झाले व परत निजाम दरबारी रुजू झाले गडावर शिवाई देवीचे मंदिर होते तेथे रोज भजन कीर्तन चालत असे रामायण व महाभारत ऐकण्यात जिजाबाई अगदी गुंग होऊन जात असे फाल्गुन वद्य तृतीयेची पहाट झाली आणि जिजाबाईंनी देवीला मनोभावे नमस्कार केला व प्रार्थना केली माते जगदंबे या भूमीला दास्यतून मुक्त करणारा हिंदवी स्वराज्याशी स्थापना करणारा वीरपुत्र माझ्यापोटी जन्म घेऊ दे असे म्हटल्यावर काही वेळानेच जिजाबाईंनी सूर्यासारख्या तेजस्वी पुत्राला जन्म दिला तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे हा अतिशय शुभ दिवस होता कारण विद्वान पंडितांनी त्यांचे भविष्य सांगितले ते असे की हा पुत्र दिगंत कीर्ती संपादन करेल व या भूमीला दास्यातून मुक्त करेल स्वराज्याची स्थापना करेल आणि छत्रपती होईल ही पंडिताची मंगलवाणी ऐकून सर्वत्र आनंदी आनंद झाला पंडितांना द्रव्यदान करण्यात आले बाराव्या दिवशी बाळाचे बारसे झाले व शिवाजी असे नाव ठेवण्यात आले शिवाजीराजे जिजाबाईंचा आनंद गगनात मावत नव्हता खरोखरच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस भाग्याचा व थोर असेच म्हणावायास हवे काही दिवसांनी शहाजीराजांनी आपल्या पुणे सुपे या जहागिरीलगतचा काही मुलूक जिंकून घेतला तो मुलूक आदिलशाहीतील होता त्यामुळे आदिलशाहीच्या सैन्याने पुण्याची जाळून राख रांगोळी केली शत्रूने पुणे लुटले या बातमीने जिजाबाईंचे मन अतिशय दुःखी झाले यापूर्वी देखील त्यांनी अशी अनेक मोठी दुःखे पचवली होती काही काळानंतर सगळीकडे भीषण दुष्काळ पडला तरी देखील जिजाबाई या डगमगल्या नाहीत या संकटांना आपण अतिशय धीटपणे तोंड दिले पाहिजे असा जणू त्यांनी निर्धारच केला होता त्यांना एकच आशा होती ती आपल्या पुत्ररत्नाची माझा हा पुत्रच रामकृष्णाप्रमाणे दुष्टांचा नायनाट करून स्त्रींचे स्थापन करील अशी त्यांची खात्री होती बादशहाला शहाजी राजांची गरज उरली नाही त्यामुळे अपमान सहन करण्यापेक्षा मोगलांना सोडून जायचे आणि वेळ येताच या मोगलांना धडा शिकवायचा असे त्यांनी ठरवले वजीर फत्तेखान हा स्वतः वजीर बनला व मोगलांनी निजाम आणि त्याचा वजीर फत्तेखान यांनाच ताब्यात घेतले हे पाहून आदिलशहाला वाटले की मोगलांनी जर निजामशाही कब्जात घेतली तर ते फारच डोईजड होतील व उद्या आपल्यावर देखील हीच वेळ येऊ शकते हे सर्व शहाजीराजे पाहत होते तेव्हा त्यांनी या संधीचा फायदा घेऊन निजामशहा व शहा यांना एकत्र आणले निजामांचा वजीर मोगलांच्या ताब्यात असल्यामुळे सैन्याला हुकूम कोण करणार या प्रश्नामुळे शहाजीराजांनी मुर्तजा नावाच्या मुलाला निजामाच्या गादीवर बसवले व ते स्वतः वजीर बनले आणि निजामाच्या नावाने स्वतः राज्यकारभार पाहू लागले परंतु या सगळ्या धावपळीत शहाजीराजांना शिवनेरीवर जाऊन आपल्या पुत्राला मात्र भेटता आले नव्हते बाल शिवबांचे मुख पाहता आले नव्हते आता शिवबा मोठे होत होते वाड्यामध्ये सर्वत्र त्यांचे दुडू दुडू धावणे सुरू झाले होते शिवरायांच्या बाललीला पाहण्यात दिवस कसा जात होता हे जिजाबाईंना देखील कळत नव्हते अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा